श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:56 समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी लिंबाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडा पिडा आहे, नजर दोष आहे, करणी बाधा आहे, नकारात्मकता आहे, ती तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 11 लिंबूही लागणार आहेत. जी आपण लिंबू घेणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती चांगली असावी, कुठेही खराब झालेली किंवा डागळलेली नसावी. आता ह्या उपायाकरता आपल्याला 11 लिंबूही घ्यायची आहेत. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये 11 लिंबू ठेवायचे. देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ही 11 लिंबू घेऊन आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे. आपल्याला एक लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा असेल की आपल्या ज्या पण समस्या असतील, जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा शत्रुबाधा असेल, पितृदोष, ग्रहदोष किंवा तुमच्या इतर ज्या पण मनातल्या इच्छा किंवा समस्या असतील त्या आपल्याला बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर ते लिंबू जे आहे ते आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांची मूर्ती असेल, शिवलिंग असेल किंवा तुमच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला दुसरं लिंबू तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि देवघरामध्ये ते लिंबू अर्पण करायचं. अशा रीतीने तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि 11 वेळा ते लिंबू जे आहेत ते आपल्याला देवघरामध्ये अर्पण करायचे आहेत. 11 वेळा तुमचं कालभैरव अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर हात जोडून मनोभावे कालभैरवांचं स्मरण करायचं आहे. आपल्या मनातली इच्छापूर्ती करता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता हे लिंबू जे ते संपूर्ण दिवसभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे आहेत. आता आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, हे जे 11 लिंबू आहेत त्यांना सुई धाग्याच्या मदतीने त्याच्यापासून एक माळाही तयार करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक कणकेचा दिवा हा तयार करायचा आहे. हा दिवा आपल्याला चौमुखी तयार करायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला 4 लांब वाती टाकायचे, तसेच ह्याच्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं आहे, कारण मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या दुर्भाग्याला सुद्धा सौभाग्यामध्ये बदलू शकतं. तसेच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या कालभैरवांच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे, पण कालभैरवांचं मंदिर असेल तर तुम्हाला आवर्जून त्याच मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जी लिंबाची माळ आहे ती कालभैरवांना घालून घ्यायची आहे. तसेच हा नारळ जो आहे तो आपल्याला कालभैरवांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा. तुम्ही जिलेबीचा नैवेद्य किंवा इमरतीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकतात. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आणि मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे.
कालभैरव अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही कालभैरवांना बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात कालभैरव पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, शत्रुपीडा, पितृदोष, ग्रहदोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.